कृष्णारी मनमने गुरुवारी माऊली गुरु श्री जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही वेळूगाव येथं येऊन पोचलो आहेत. आणि इथं आश्रमाची व्यवस्था आम्ही 5:30ला पोचलोत आणि इथं आम्ही थांबून गेलो. तर आश्रम अगदी परिक्रमावासीन साधू संतांच्या यांच्यासाठी आश्रम तयार केलेला आहे. अगदी सुंदर आश्रम आहे, VIP व्यवस्था आहे सगळी. आणि मला एकच प्रश्न विचारतात तो, तात्या तुमचं जेवण्याचं खावण्याचं राहण्याचं कसं काय होतं? बघा किती आश्रम सुंदर आहे, अगदी सगळी व्यवस्था VIP झालेली आहे. हा रोड टच आहे. हे बा वेळूगावच्या पुढे 1-1.5 किलोमीटर. आणि आम्ही आता इथं पोचून गेलो आणि आंघोळा बेंगोळा करून आता आरती पूजा आणि नर्मदा मैयाचे आनंदी आनंद असतो. हे पहा इथं गिरगाई आहेत. हे पहा सुंदर आश्रम बनवलेला आहे. आता मंडळी पूजाची तयारी करत आहेत. हे पहा मंडळी, इथे आता पूजाची तयारी आमची चालू झालेली आहे बरं का मंडळी. या विचार करायचा नाही, फक्त मैयाच्या नर्मदा परिक्रमाला नाही का सगळे व्यवस्था होते, सगळी व्यवस्था होते. आपण मनात सुद्धा आणू शकत नाही इतकी व्यवस्था ते. आता दुपारी आम्ही जेवण केले, अगदी काय व्यवस्था म्हणजे काय आता सांगावं. या नर्मदा मैयाचं एक वेगळंच आहे सर्व. हे पहा मंडळी, आता पूजेसाठी बापू नर्मदे हर, ओ बिलाबू नर्मदे हर, बहीण नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. चला मंडळी पूजेची तयारी करा. आता आंघोळा झाल्या ना सगळ्यांच्या. जय हरी जय नर्मदे हर, नर्मदे हर. बघा एवढे 25-30 किलोमीटर चालून चेहऱ्यावरती इतकं बी असं काही धकवा नाही. बघा आनंदी आनंद आहेत. ही पाहत आहे पूजा मांडणं चालू आहे आता. नर्मदे हर. आता आरतीला सुरुवात होईल, आरतीला सुरुवात होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हा आश्रम बघा किती सुंदर आश्रम आहे. अगदी सगळी व्यवस्था VIP आहे, एकदम सुंदर. हे इकडे किचन घर, हे इकडे टॉयलेट बाथरूम बघा. अगदी सगळी VIP व्यवस्था आहे. इकडे किचन, इथे सेवेकरी, इथे सगळं किचनची व्यवस्था बघा, अगदी सुंदर. या परिक्रमाला आले तर या आश्रमात नक्की भेट द्या. गिरनारी बाबा आश्रम ना, हा परमसेवा आश्रम, हा परमसेवा बद्रिका आश्रम. बघा आता भाजी, हे भाजी चालू आहे करणं.
इकडे आज आम्हाला बाजरीच्या भाकरी मिळत आहेत बरं का. आज महाराष्ट्रीयन जेवण बघा, मैया अगदी चुलीवरच्या भाकरी बघा. हे परिक्रमामध्ये या तुम्ही, खाण्याची ते राहण्याची चिंताच करू नका. हे बघा, मैया किती आनंदाने स्वयंपाक करत आहेत बघा. ही एक मैया आहे, दोन मैया आहेत, मैया स्वयंपाक करत आहेत. अगदी इकडे फुलं झाडं, अगदी सगळे व्यवस्था. चला मग मंडळी, ठेवतो का, ठेवू का? या मग हा परिक्रमेला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.